कोकणात महायुतीमधील वाद सुरूच. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांचा राष्ट्रवादीवर निशाणा. राष्ट्रवादी काँग्रेस विश्वासघातकी पक्ष, राष्ट्रवादी नेतृत्वच विश्वासघातकी, खासदार सुनील तटकरे यांनीही केले लक्ष्य. विधानसभा निवडणुका जवळ आल्या असतानाच raigad जिल्ह्यात महायुतीमध्ये धुमशान सुरूच आहे. कर्जतच्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि सुनील तटकरे यांच्यावर टोकाची टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा विश्वासघातकी पक्ष आहे, त्यांचं नेतृत्वच तसं विश्वासघातकी आहे असे म्हणत थोरवे यांनी थेट सुनील तटकरे यांनाच लक्ष्य केले. जर तुम्हाला आमच्या विरोधात लढायचं असेल तर जाहीरपणे लढा, पण महायुतीत राहून गद्दारी खपवून घेतली जाणार नाही, असा इशाराही थोरवे यांनी दिलाय. खोपोली इथं आयोजित पक्षप्रवेश मेळाव्यात ते बोलत होते. थोरवे यांच्या वक्तव्याने कोकणात शिवसेना राष्ट्रवादीतील वादाला पुन्हा एकदा तोंड फुटले.